संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची मुलगी भवानीबाईची काय झाले संभाजी महाराज आणि महाराणी येसूबाई यांची मुलगी भवानीबाई यांचा जन्म सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये चार सप्टेंबरला पिलाजीराजे शिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यामध्ये झाला छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर भवानीबाई या त्यांच्या मातुश्री येसुबाई आणि लहान भाऊ शाहू महाराज यांच्याबरोबर औरंगजेबच्या कैदेमध्ये होत्या भावानीबाईचं लग्न त्यांची आत्या अंबिकाबाई यांचा मुलगा शंकरजी महाडिक यांच्याशी झाला छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांची सर्वात धाकटी कन्या म्हणजे अंबिकाबाई देशमुख खेड देशमुख खेड बंदराची मुकादमी आणि महाड बंदराचे वतन मिळाल्यामुळे महाडिक हे आडनाव त्यांना मिळाले परसोजी महाडिक यांनी शहाजीराजांच्या स्वराज्याच्या कामामध्ये अत्यंत मोलाची कामगिरी बजावली होती तेव्हापासून या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आला छत्रपती शिवाजी महाराज यांनी अंबिकाबाईचे लग्न परसोजी महाडिक यांच्या सात मुलापैकी हरजीराजे महाडिक यांच्याशी लावून दिले ज्याप्रमाणे मोहिते निंबाळकर नाईक जाधवराव राजे जा शिर्के यांचे भोसले घराण्याशी संबंध होते त्याप्रमाणेच महाडिक यांचे भोसले यांचे राजघराण्याशी संबंध आले महाडिक हे उत्तर हिंदुस्थानातून आलेल्या क्षत्रियापैकी एक आहेत हे घराणे खूप प्राचीन आहे महाराणी येसुबाई आणि शाहू राजांच्या सुटकेसाठी शंकरजी महाडिक यांनी खूप प्रयत्न केले होते औरंगजेब संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठी राज्य गेळंकृत करण्यास टपलेलाच होता मोघल फौजा दक्षिण प्रांतात धमाकूळ घालत होत्या अशावेळी शंकरजी महाडिक आणि हरजी महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यात ठेवण्याचा खूप मोठा पराकंभ केला होता त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांनी शंकरजी महाडिक म्हणजेच आपले थोरले मेहुणी यांना चार हजार अनस्पदा करून आपले मोठी बहीण भवानीबाई यांना चोवीस गावांची सनद दिली त्याप्रमाणेच बहात्तर वाड्यांची आणि पाचही वतनाची सनद त्यांच्या नावे करून दिली भवानीबाईवर त्यांचे भाऊ शाहू महाराजांचे खूप प्रेम होते भवानीबाई खूप धाडसी आणि हुशार होत्या संधेप्रमाणे शंकरजी राजे आणि भवानीबाई तारळ्याला आले मुघलांनी केलेल्या तारळे गावची वाताहात आणि विस्कटलेली घडी भवानीबाई यांनी परत बसवली तेथील कारभार सुरळीत करून घेतला नंतर काही दिवसातच शंकरजी महाडिक यांचे निधन झाले त्यांच्या निधनानंतर भवानीबाई म्हणजेच त्यांच्या पत्नी त्यांच्याबरोबर सती गेल्या तारळे येथील महाडिक यांच्या खाजगी स्मशानभूमीमध्ये तारळे आणि काळगंगा नदीच्या संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी आजही लोक तिथे जातात भवानीबाई यांना दुर्गाजी आणि आबा अंबाजी हे दोन मुलं होते तारळे गावामध्ये आजही त्यांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा पत्रव्यवहार उपलब्ध आहेत तारळे गाव, गाव साताऱ्यापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे तसेच आजही राजे माळिक यांच्या वंशाचे आठ ही वाडे तिथे मोठ्या दिमागात उभे आहेत या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली माहिती वाचनात आलेल्या साहित्यामधून तसेच इंटरनेटमधून घेतलेली आहे हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा